हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं तर उठल्या उठल्या इथं मी थोडंसं फ्रेश होऊन लगेच जी भांडी घासून ठेवली होती तर ती आधी लावून घेते सगळे कपाटाला नीट, कारण रात्री भांडी ओली असतात आणि त्यामुळं ओली भांडी नाही मी ठेवत शक्यतो. पाणी सगळं निघाल्यानंतर मग भांडी लावून घेते. तर आजकाल थोडंसं माझं रुटीन जे होतं तर ते चेंज झालं आहे, तर तेच आता मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिलं इथं माझी भाजीची तयारी चालली आहे. दोडक्याची भाजी करणार आहे मी आज. तर इथं त्यासाठी आधी ह्याच्या शिरा ज्या आहेत तर त्या व्यवस्थित अशा काढून घेऊन कट करून घेते. आणि सकाळी आधी मी 7ला उठायचे, पण आता 7ला उठून नाही चालत, आता लवकरच उठावं लागतं आहे. 6:30ला तरी उठून आवरून पूर्ण आवरावं लागतं आहे, नाहीतर मग म्हणजे टाईममध्ये सगळं होत नाही आहे. कारण विहीचं स्कूल चालू झालं आहे तर तिला टिफिन वगैरे पण लागतो, 9ला तिला सोडायचं असतं, त्यामुळं मग या सगळ्या गोष्टीमुळं लवकर उठायला लागते. तर शक्यतो 6:15ला उठायचं ट्राय करते मी, 6, 6:15ला पण नाही होते. तर बघू आता सुरुवातीला चाललं आहे थोडंसं हेक्टिक शेड्यूल. तर 6:30ला उठून मी आज 6:30ला उठले आणि पूर्ण आता माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर भाजी सगळी कट करून घेते. तर नेहमी उठताना किंवा काम करताना होतं बघा खूप कंटाळा येतो किंवा आपल्या लाईफमध्ये वगैरे पण भरपूर काही काही प्रॉब्लेम वगैरे असतात, तर तेव्हा आपण खूप डिमोटिवेट होतो. तर तेव्हा स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, तर हेही दिवस निघून जातील. म्हणजे सुख आयुष्यात सुख येतं, दुःख येतं, तर हे सगळं चालतच राहतं. पण त्याच्यातूनही आपण काही ना काहीतरी चांगला मार्ग काढून सतत नेहमी स्वतःला ऊर्जा देत राहायचं. थोडंसं आपल्याला ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत ते करत राहायचं. आपलं मन सतत कशातरी चांगल्या गोष्टीमध्ये रमवायचं. वाईट विचार मनात येऊ नाही द्यायचे, जरी आले तरी टाळायचे ते. जास्त विचार करणं सोडून देऊन कृतीवर जास्त भर द्यायचा. तर मी तर हे सध्या करते. मलाही कधी जेव्हा आधी आधी जास्तच व्हायचं डिप्रेशन, जेव्हा मी जॉब सोडून घरी होते रिसेंटली, तर ते सगळं म्हणजे जुळत नव्हतं. असं घरी बसल्यानंतर खूप कसतर व्हायचं. तर असं थोडंसं शेड्यूल वगैरे आपण बदललं, आपलं थोडीशी लाईफ चेंज झाली की या सगळ्या खूप गोष्टी येतात. त्यामुळे नेहमी स्वतःला पॉझिटिव्ह ठेवायचं. तर मी स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवते, तर माझं रीडिंग वगैरे असतं, मला स्टोरीज वगैरे वाचायला आवडतात, तर मी रीडिंग मोस्ट ऑफ करते. न्यूजपेपर किंवा असं दुसरं काही वाचायला, स्टोरीज वगैरे ॲपमध्ये वगैरे पण भरपूर साऱ्या स्टोरीज वगैरे पण असतात. तर काही मला जे वाटेल तर ते मी वाचत राहते नेहमी असं.
तर आता इकडं दोडक्याची भाजी टाकली मी आणि आता चपाती बनवून घेते. तर आंघोळ करून सगळं टिफिन बनवणं शक्य नसतं आहे, कारण यांना 7:45ला तर टिफिन लागतो आणि आंघोळ करून सगळं आवरत बसलं तर उशीर होतो. कधी कधी परी वगैरे पण उठते, मग त्यांना मध्येच घ्यायला लागतं, असं होतं. त्यामुळे मग शक्यतो मी आधी चपाती भाजी करून घेते आणि मग लगेच आंघोळ करून मग बाकीचे कामं करते. नाहीतर आधी मी काय करायचे, पूर्ण क्लिनिंग वगैरे झाली की मग सगळ्यात लास्टला आंघोळ करायचे, पण आता तसं नाही होत. आधी फक्त डबा बनवते आणि लगेच आंघोळ करायला घेते. तर आता चपाती भाजी झाली, यांच्यासाठी चहा पण ठेवला आहे. माझा चहा तर गुळाचा असतो, जे नेहमी ब्लॉग बघतात तर त्यांना माहीतच असेल. चपाती झाल्यानंतर लगेच त्याच तव्यामध्ये मला पराठा करायचा होता, तर त्यासाठी आता विहीसाठी पराठा बनवते मी. हा एक बटाटा आधीच काल भाजी बनवून ठेवली होती, तर त्यासाठीच उकडून एक्स्ट्रा ठेवला होता तिच्यासाठी. तर आता ह्याच्यात सगळे मसाले, गरम मसाला, हळद टाकून घेतले आणि थोडंसं तिखट टाकलं, कारण मिरची नाही टाकत आहे, त्यामुळं चवीनुसार मीठ आणि सगळा बटाटा जो आहे तर तो किसून घेतला. याच्यात चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घातली आणि सगळं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर माझा ओटा पूर्ण नेहमी क्लीन असतो. मी जेव्हा पण स्वयंपाक करते तर तेव्हा आधी घासून घेते, तर त्यामुळं कधी जर काही सांडलं तर मी घेऊ शकते असं, त्यामुळे मला कॉन्फिडन्स असतो म्हणून मी घेते. तर कधी काही खालचं उचललं असेल तर तुम्हाला काही वाटायला नको म्हणून मी सांगते. तर पराठा जो होता तर थोडासा बटाटा लगेच फ्रीजमधून काढून मी लगेच आता पीठ बनवलं, त्यामुळे थोडासा पातळ झालेला, त्यामुळे थोडंसं जे उचलताना असं थोडासा असा उचलत नव्हता नीट, कारण पीठ पण पूर्ण असं पातळ झाल्यासारखं झालेलं. तर दोनच बनवायचे होते, तर शेवटी तो तर काही पराठा तिने खाल्लाच नाही, मलाच खावा लागला, कारण रिटर्न आला तो टिफिनमधून. तर तिला थोडंसं स्नॅक्स वगैरे काही दिलं तर ती रिटर्नच आणते माघारी. त्यामुळे आता बघू तिला टिफिनमध्ये काय द्यायचं, कारण स्कूलमध्ये मुलांच्या संगतीत खाईल असं वाटतं मला, पण खात नाही आहे ती सध्या. तर विहीचा टिफिन तर टिफिनसाठी पराठा इथं बनवून झाला माझा. त्याच्यानंतर मग माझा चहा वगैरे झाला आणि चहासोबत चपाती वगैरे खातेच मी नेहमी, थोडंफार काहीतरी खाऊन घेते. तर आंघोळ वगैरे पण झाली, विहीला पण आंघोळ वगैरे घातली, तिचं पण आवरलं, तिचं तर फक्त बॅग तयार करून ठेवते आणि टिफिन वगैरे पण झाला. तर तिला सोडून आले आणि परी झोपली होती घरात, त्यामुळे तिला एकटी इथंच ठेवलं होतं. 5 मिनिटाच्याच अंतरावर स्कूल आहे, तर त्यामुळे लगेच जाऊन आले मी. तर ती उठून खेळत बसली होती. तर खालीच झोपतो आम्ही सध्या, बेडवर चौघांना झोपता येत नाही, त्यामुळं मग शक्यतो खालीच झोपतो इथं. सगळं बिछाना वगैरे टाकून तर सगळं काढावं लागतं रोज, कारण खाली झोपत असल्यामुळं. तर इथं गोधडी वगैरे पण आहे, काही काही सू वगैरे करतात, त्यामुळे मग सगळं सुकावायला पण टाकावं लागतं गॅलरीत. तर ही जी मी आता घडी करते ती बेडशीट आहे, तर ही वॉटरप्रूफ बेडशीट आहे. जर कुणाची लहान मुलं असतील तर अशी बेडशीट नक्की घ्या, कारण जास्त कपडे खराब होत नाही आणि पूर्ण अंथरूण पण खराब होत नाही अशामुळं, आणि पाणी पण वगैरे जात नाही त्याच्या खाली. तर खूप दिवस झाला मी तुम्हाला झाडं पण नाही दाखवले. तर विहीच्यामुळं आता गॅलरीत तर झाडं नाही लावू शकत आहे, पण बेडरूमच्या विंडोमध्ये मग इथं ज्या काही थोड्याफार कुंड्या होत्या तर त्या ठेवल्यात. तर आज आता तेच दाखवते. पाणी घालते मी खूप दिवसातून आज पाणी घालते, कारण विहीचे पप्पा वगैरे घरी होते तेव्हा तेच घालत होते. कढीपत्ता वगैरे पण छान आला आहे. पण या बेडरूमच्या विंडोमध्ये काय होतं, झाडांवरती रोग जास्त पडतो लगेच, कारण इथं ऊन एवढं येतं तरीही असं का होतं काय माहीत. गॅलरीमध्ये लावले झाडं तर खूप छान येतात. तर आता जास्वंदाचे आज पहिली 2 ते 3 फुलं आलेत, खूप छान असं जास्वंद फुललं आहे. तर त्याच्यानंतर मग परीसाठी थोडासा नाश्ता बनवला, उपीट बनवून घेतलं तिच्यासाठी. तर थोडंसं पातळ बनवते म्हणजे तीही खाते. आणि लहान मुलं असतील तर 7-8 महिने झाले की मग थोडंफार आपण जे खातो तेच द्यायला चालू करायचं, सुरुवात लावायची त्यांना थोडं थोडंसं असं चाकवायचं, सगळ्यातलं टेस्ट दाखवायची, म्हणजे ते जेवण वगैरे लवकर खातात सगळं. थोडंफार हळूहळू सवय लागली की मग जेवण वगैरे सगळं खातात, नाही तर मग मुलं खूप जेवणामध्ये त्रास देतात, हे नाही खात ते नाही खात. त्यामुळे सुरुवातीपासूनच सवय लावायची त्यांना थोडं थोडं खायला. तर आजकाल रेग्युलर देवपूजा नाही जमत आहे, म्हणजे जेव्हा पण जमत नाही आहे तेव्हा मी फक्त आरती आणि अगरबत्ती लावून घेते. आणि खाली अगरबत्तीने आरती लावायचं बंदच केलं आहे, मी वरतीच ठेवते, कारण परी येते कधी पण आणि मंदिरातलं काही तर काढत असते, त्यामुळे मग भाजल वगैरे तिला, म्हणून मग शक्यतो मी वरतीच इथं दिवाबत्ती करते. तर अगरबत्ती आज थोडी उभी वगैरे ठेवण्याचा ट्राय केला, कारण तिथं जागा थोडी कमी पडते, पण तर काय जमलं नाही, शेवटी आहे तसंच लावून दिवाबत्ती इथं मी करून घेतली. आणि खालती देवपूजा नाही केली, पण फक्त फुलं वगैरे ठेवलेली. त्याच्यानंतर मग लगेच कपडे धुवून घेतले आणि मशीनचे कपडे शक्यतो मला धुतलेले नाही आवडत, त्यामुळे मी जमल तेवढं हाताने धुते. आज थोडे कमी होते कपडे, तर त्यामुळे पटकन धुवून घेतले आणि लगेच सुकायलाही टाकले. त्याच्यानंतर मग विहीला आणायला वगैरे गेले 12 वाजता, 12पर्यंत मला हे सगळं आवरायचं होतं. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. माझं सकाळी 6 ते 12पर्यंतचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं सांगा. आवडलं तर व्लॉग नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.